श्री स्वामी समर्थ. दिवाळीला गावी आले, चुलीवरचं जेवण अप्रतिम आहा लागते. चला आपण आज हिरव्या मिरचीचा ठेचा बनवूया आणि इथून पुढे तुम्हाला चुलीवरच्या जेवणाचे रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. चला हिरव्या मिरचीचा ठेचा बनवूया. इथे हिरवी मिरचीचे काप करून घेतलेले आहेत. थोडंसं तेल टाकून मिरचीला डागपर्यंत पडूपर्यंत भाजून घेतलेले आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे टाकले आणि मिरची आणि शेंगदाणे चांगलं आपण हलवून घेतलेलं आहे. अर्धी वाटी लसूण टाकलेला आहे. बघा, लसणामुळे हिरव्या मिरचीच्या खरड्याला भरपूर छान चव येते. एक चमच नाश्त्याचा जिरे टाकलेले आहेत, चांगलं मिक्स करून घेतलं. कोथिंबीर पण टाकली. कोथिंबीरमुळे कसं आपल्या हिरव्या मिरचीचा खरडा ठेचा खूप छान लागतो. मीठ टाकायचं आहे चवीनुसार, 2 चमच मी मीठ टाकलं आणि लगेच चुलीवरून आपण तवा खाली घेतला. मी इथे वरवट्याने खरडा वाटून घेते. बघा, हवं तर तुम्ही मिक्सरलाही बारीक करू शकता. खूप छान आपला इथे खरडा बारीक होत आहे. खूप छान अस्सल गावरान पद्धतीने हिरव्या मिरचीचा खरडा ठेचा आपला तयार झालेला आहे. हिरव्या मिरचीचा खरडा किंवा ठेचा कसा वाटला सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अजून छान छान व्हिडिओ गावाकडचे बघायला मिळतील.